हो, तेव्हाच माझी नजर तिथे असलेल्या स्टीलच्या पाण्याच्या मगावर गेली आणि तू सांगत असलेल्या त्या मुलाचं खरं रूप आज मला दिसलं. ती नक्कीच एखाद्या छोट्या मुलाची आत्मा आहे, पण ती चांगली आहे की वाईट हे आपल्याला काहीच माहीत नाही. आपल्याला जे काही करायचंय ते आता सावधच करावं लागेल. आकाशचं बोलणं चालू असताना तिथे सोनाच्या खोलीतून मात्र तिचे जोरजोरात हसण्याचे आवाज येतच होते. त्यांनी दाराच्या फटीतून आत वाकून पाहिले तर सोना हवेत तरंगत होती आणि तो मुलगा तो समोर असलेल्या लाकडी कपाटावर बसून होता. त्याचं ते पीठ थापल्यासारखं संपूर्ण पांढरं पडलेलं शरीर लाईटीच्या प्रकाशातही अंगावर शहारे आणणारं होतं. आकाश धावतच त्याच्या खोलीत गेला. त्याने सकाळी आणलेली ती होळीची राख आपल्या हातात घेतली. दीप्ती अजूनही सोना असलेल्या खोलीच्या दाराला डोळे लावून होती. आकाशने दीप्तीला बाजूला केलं. राखेची पुडी तळहातावर ओतून तो सरळ दार उघडून आत शिरला. ते प्रेत कुठे होतं याचा आकाशला आधीच पत्ता होता, म्हणून जराही वेळ न घालवता आकाशने ती राख त्या आत्म्याच्या दिशेने उडवली. प्रचंड कानठळा बसणाऱ्या किंकाळीने त्यांचं ते घर अक्षरशः हादरूनच गेलं. सोना हवेतून खाली आली. आकाशने तिला हवेतच झेललं. त्या मुलाचं पुढे काय झालं हे बघायला कोणीच तिथे थांबलं नाही. आकाश आणि दीप्ती सोनासोबत धावत घराच्या मुख्य दाराजवळ आले. या घरात एक क्षणही थांबायचा नाही हे त्यांनी मनाशीच निश्चित केलं होतं. त्यांची मुलगी सोना मात्र रडत त्या मुलाकडे जायचा हट्ट करत होती. तिचं हे वागणं आकाश आणि दीप्तीसाठी कल्पनेबाहेरचंच होतं. त्यांनी घरातून बाहेर पडण्यासाठी घराचं दार उघडलं आणि भीतीने ते चार पावलं मागेच झाले. त्यांच्या समोर तोच पिसाळलेला कुत्रा उभा होता. ती राख, ती राख फेका त्याच्यावर. हा पण कोणी साधा कुत्रा नसणार, हे त्याचंच एखादं पिशाच्च असणार. दीप्तीचं हे बोलणं ऐकून आकाशने त्या श्वानावरही ती उरलेली राख फेकली, पण ते कोणतं पिशाच्च नव्हतं. तो खरंच एक पिसाळलेला हिंस्र कुत्राच होता. त्याने सरळ आकाशवर हल्लाच केला. आकाशने सोनाला त्यापासून लांब ढकललं. तो कुत्रा आकाशच्या हातापायांना चावू लागला. तो आकाशच्या शरीराचे लचके तोडत होता. दीप्ती त्याला हाकलवण्याचा प्रयत्न करत होती, पण तो तिलाही ऐकत नव्हता. शेवटी ती एवढीशी मुलगी ओरडू लागली, चेतन, चेतन, माझ्या बाबांना वाचव चेतन.
सोनाला असं ओरडताना पाहून घाबरलेली दीप्ती सोनाजवळ गेली. सगळं काही संपलं होतं. त्या पिसाळलेल्या कुत्र्याला मारण्याचा काहीच मार्ग नव्हता. तो आकाशच्या शरीराचे लचकेच तोडत होता. तोच अचानक त्यांच्या घरातील किचनमधील भांडी जोरजोरात वाजू लागली. त्यांच्या घराची सगळी दारं खिडक्या ही जोरजोरात आपटू लागली होती. घरात वादळ शिरावं असा तो प्रकार होता. या प्रकाराने गोंधळलेल्या त्या कुत्र्याने आकाशचं शरीर सोडलं आणि तो तिथून पळत घराबाहेर निघाला. आकाशच्या शरीरावर वरच्यावर बऱ्याच जखमा झाल्या होत्या. कित्येक ठिकाणी तर त्या कुत्र्याचे दात आत खोलवर रुतले गेले होते. गावातील काही माणसांची मदत घेऊन ते गावच्याच एका वैद्याकडे गेले. तिथे तात्पुरते उपचार घेऊन त्यांनी सकाळी गावाबाहेरचं हॉस्पिटल गाठलं. त्यांच्या मनात बऱ्याच प्रश्नांची उत्तरे अजूनही अनुत्तरितच होती. त्यांनी हॉस्पिटलमधून येतेवेळी एका पुजाऱ्याला घरी आणले. घडला सगळा प्रकार त्यांनी त्यांच्या कानावर घातला आणि घरात मोठी पूजा घालण्यात आली. त्या पुजाऱ्यांनी आकाश आणि दीप्तीला जे काही सांगितले ते फारच विचित्र होते. तुमच्या घरात बरीच वर्ष एका मुलाची आत्मा राहत होती. ती कुठून आली, का आली याचं काहीच कारण माहीत नाही. पण ती इथे एकटी होती म्हणून त्या आत्म्याने तिथे येणाऱ्या एका पिसाळलेल्या कुत्र्याला, ज्याला अख्खं गाव मारू पाहत होतं, त्याला अभय दिले. तुम्ही या घरात येईपर्यंत तो कुत्राच त्याचा सोबती होता आणि मग तुम्ही इथे आलात. त्या लहान मुलाच्या खेळकर आत्म्याने तुम्हालाही त्याचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न चालू केला, पण तुम्ही उलट त्याला घाबरलात. म्हणून मग त्याने तुमच्या मुलीशी मैत्री करण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला देखील. पण तुमची भीती पुन्हा त्यात आड आली. मला नाही वाटत की तो आत्मा वाईट होता. त्याने तुमचा 2 वेळा जीव वाचवला. एकदा काल रात्री त्या पिसाळलेल्या कुत्र्यापासून. तुम्ही म्हणालात दुधाचं भांड आडवं झालं होतं. तिथे जवळच एक पाल मरून पडली होती. कदाचित ती दुधातच पडून मरण पावली असावी आणि म्हणूनच त्या आत्म्याने दुधाचं भांड तुमच्या मुलीचा जीव वाचावा यासाठी फेकून दिलं होतं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी इथे यायच्या आधीच तो आत्मा तुमचं हे घर कायमचं सोडून गेला आहे. कुठे गेला हे त्याचं त्यालाच माहिती. कदाचित एखादी नवीन मैत्री निभवायला. हे ऐकून आकाश आणि दीप्ती थक्कच झाले. काही दिवसांतच त्यांची गाडी पुन्हा चालू झाली. त्यांचं गावातून निघण्याचं निश्चित झालं.
पण त्यांचं गावातील एक काम मात्र अजूनही बाकीच होतं. त्यांनी काही प्राणी मित्रांशी आणि काही NGOशी संपर्क केला आणि त्या पिसाळलेल्या कुत्र्यावर त्या गावातून बाहेर उपचार सुरू केले. कदाचित त्या कुत्र्यावर चालू असलेले उपचार पाहून आता ती आत्मा देखील त्याच्या पुढच्या प्रवासाला जायला मोकळी झाली होती. भीती रात्रीच्या एका प्रवासाची, सीझन 8वा लवकरच.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.